वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण चौधरवाडी येथे अ, श्री महेश धनावडे यांचा तीन एकरचा हा ऊसाचा प्लॉट आहे मागीलप्रमाणे. तर आपण अ, त्यांना अ, बुडके छाटून आपल्याकडील ॲग्री ह्युमिक, ॲग्री हंड्रेड व बुरशीनाशक हे दिले होते फुटव्यांसाठी आणि त्याच्यामध्ये आपण बारा एकसठ घेतले होते. तर अ, शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा तीन एकरचा प्लॉट आहे. तर आपण एक अ, पंधरा दिवसापूर्वी, वीस दिवसापूर्वी याला अ, आळवणी केलेली आहे. ड्रीपमधून आधी ओले केले आहे आणि नंतर आपण ड्रिंचिंग केलेलं आहे, म्हणजे असं बुडक्यात पाणी सोडलेलं आहे प्रत्येकाच्या. तर आता हे छाटल्यामुळे, बुडके छाटल्यामुळे अ, अशा पद्धतीने हे फुटवे आलेले आहे शेतकरी मित्रांनो. हे खालनं येतानाच एकदम स्ट्रॉंग असे जाड फुटवे आलेले आहेत. हे पहा, हे असे येत आहेत अजून. हे पहा, एकदम जाडी वगैरे जबरदस्त आहे ना. अशी जर खाली जमिनीतून जर फुटवे आले असे जाडीने तर आपल्याला ते चांगले पूर्ण तयार होतात, नाहीतर ते एका अन्नद्रव्य खाऊन मरून जातात. तर हे अशा पद्धतीने बघा आहे, प्रत्येक फुटवा हा स्ट्रॉंग आहे आणि असं खालनं फुटवे आलेले आपले हे चांगले कामाला येतात, नाहीतर अं, त्याचा काय उपयोग होत नाही. हे पहा, याची जाडी पहा फुटव्यांची. हे पहा, सर्व ठिकाणी अगदी व्यवस्थित असं फुटलेलं आहे. हे पहा, असे हे जे छाटल्यामुळे हे जमिनीतून खालनं येणारे कोंबारे एकदम असे जबरदस्त असे जाड येतात. आणि या प्लॉटला आपण अ, शेतकरी मित्रांनो पहिल्यापासून ते शेवटपर्यंत हे, अ, औषधं आणि मार्गदर्शन देणार आहोत. आपण पन्नास टक्के रासायनिक व पन्नास टक्के आपल्या ऑर्गॅनिक प्रोडक्ट असे वापरणार आहोत याला. हे पहा शेतकरी मित्रांनो, एकदम खूप स्ट्रॉंग असे फुटवे आहेत हे. हे बघा, याची जाडी पहा खालनं येतानाच. हे असं तीन एकरचा प्लॉट आहे पुढील प्रमाणे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण परत एक अ, वीस पंचवीस दिवसांनी यांची अ, खतं टाकून झाल्यानंतर, पाणी दिल्यानंतर याला एक स्प्रे देणार आहोत. आणि स्प्रे केल्यानंतर आपण अ, याच प्लॉटचा परत एकदा व्हिडिओ बनवू की आपली त्याची कशी स्थिती झालेली आहे स्प्रे केल्यानंतर. अ, हिरवागार प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, परंतु आता हे ऊन आहे सकाळचं, त्यामुळे ते तुम्हाला जरा थोडंसं पिवळं दिसत असेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.